नमस्कार, मी वैद्य पंकज पवार, Samka Ayurved Panchakarma centre, Godhani bypass, Yavatmal येथून आपणा सर्वांचं स्वागत करतोय. यंदाचं वर्ष हे Samka Ayurved Panchakarma सेंटरचं पंचवीसावं वर्ष म्हणजेच सिल्व्हर जुबली इयर हे साजरं करीत आहे. या वर्षानिमित्त सामका आयुर्वेदद्वारा धन्वंतरी वेलनेस सेंटर याचा शुभारंभ आज दिनांक चोवीस नोव्हेंबर रोजी करण्यात येत आहे. धन्वंतरी वेलनेस सेंटर याची मूळ संकल्पना गुरुवर्य नाना जोशी यांनी ट्रिपल अँटीजन थेरपी याद्वारा केलेली आहे. जसं आज आपण पाहतो, हृदयरोग, उच्च रक्तदाब, मधुमेह, थायरॉईड, स्थूलपणा, संधिवात हे वेगवेगळे विकार सर्वांना होताना दिसतात आणि या आजारापासून मुक्तता मिळवण्यासाठी वेलनेस सेंटर या थेरपीचं आयोजन केलेलं आहे. यामध्ये वेगवेगळे तज्ज्ञ वैद्यांमार्फत, आहार तज्ज्ञ वैद्यांमार्फत तसेच योगासन या तिघांचा संगम करून या आजारांवर.